नमस्कार मंडळी, आज करणार आहोत आपण भाजणीची चकली. यासाठी मी रेशनचा 4 वाटी तांदूळ घेतला आणि 2 वाट्या हरभरा डाळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतली. हे सर्व साहित्य मी धुवून पुसून छान वाळून घेतलं. आता हे कडक वाळल्यानंतर आपल्याला एक एक करून कढईमध्ये मंद गॅसवर भाजून घ्यायचं. सुरुवातीला मी उडीद डाळ टाकली, एकदम मंद आचेवर भाजून थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घेतली. त्यानंतर मुगाची डाळ टाकली, ही देखील मंद गॅसवर थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. ही डाळ भाजल्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याच्या डाळीला भाजायला जरा जास्त वेळ जातो, पण मंद आचेवरच भाजायचं. सर्व धान्य एकदम कुरकुरीत भाजेपर्यंत भाजून घ्यायचं. ही डाळसुद्धा थोडीशी लाल होईपर्यंत भाजून घेतली. यानंतर टाकले तांदूळ. हे तांदूळसुद्धा कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे, अधूनमधून हलवत राहायचं आणि छान कडक झाले की काढून घ्यायचे. एका कढईमध्ये मी सर्व धान्य काढून घेतलं. हे सर्व धान्य भाजून घेतल्यानंतर आता आपल्याला 1 वाटी पोहे भाजून घ्यायचे. आपल्या नेहमीच्या वापरातले पोहे हे कडक होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचे. कडक झाले की काढून घ्यायचे. त्याच वाटीने आता आपण अर्धी वाटी साबुदाणा भाजून घेणार आहोत. साबुदाणा देखील मंद गॅसवर एकदम कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजायलाही जरा वेळ लागतो. हे भाजलं की आता आपल्याला चमच्याने 4 चमचे धने हे सुद्धा भाजून घ्यायचे आणि 1 चमचा जिरे. धने आणि जिऱ्याने चकलीला छान चव येते. हे सर्व भाजल्यानंतर त्याच धान्यांमध्ये हे काढून घ्यायचं. काढून घेतलं की थंड झालं की नंतर आपल्याला गिरणीतून दळून आणायचं. छान बारीक दळून आणायचं. ही जवळपास 1 किलोची चकली तयार होते. हे सर्व पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं. आता आपण चकली करायला घेणार आहोत. वाटीने मी पीठ मोजून घेणार आहे. या वाटीने 4 वाट्या असं पीठ घेत आहे. हे पीठ मोजलं की गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं प्रमाण मोजून घ्यायचं. 4 वाटी पिठासाठी आपल्याला 3 वाटी असं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दुसरं काही साहित्य टाकायचं आहे. ते म्हणजे मोठ्या चमच्याने 1 चमचा ओवा, ओवा टाकल्यानंतर त्यात चमच्याने 3 चमचे पांढरे तीळ आणि अर्धा चमचा हिंग आणि यानंतर आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतलं, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि 1 चमचा तेल टाकलं. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाणी 2-3 मिनटं उकळलं की गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावर थोडंसं पाणी 2-3 मिनटं थंड होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आपलं चकलीचं पीठ टाकायचं. पीठ टाकल्यानंतर चमच्याने सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने मळून घ्यायचं. आता आपण चकलीच्या सोऱ्याला तेल लावून त्यामध्ये पीठ भरून चकल्या पाडून घेणार आहोत. चकल्या पाडल्या की कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. तेल तापलं की चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या. चकल्या देखील मंद गॅसवर भाजून तळून घ्यायच्या. चकली तळत आली की थोडीशी बुडाला कढईच्या बुडाला जाऊ लागते, म्हणजे आपण समजून घ्यायचं आपली चकली तळलेली आहे. थोडीशी कच्ची जरी राहिली तर ती चकली नरम पडते. कुरकुरीत होईपर्यंत तळली की चकली संपेपर्यंत कडक राहते. ही अशी आपली चकली. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.